श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमा ही खूप विशिष्ट असते. यावर्षी गुरुपौर्णिमाला अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे पूजन केल्याने आध्यात्मिक प्रगती होते असे मानले जाते. या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने जीवनातील अडचणी, दुःख दूर होतात आणि योग्य मार्गावर चालण्यास मदत मिळते. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेला व्रत करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केले तर तिच्या मुलाबाळांचे कल्याण होते. मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होतात. तसेच या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष आणि पितृदोष देखील दूर होतात. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत किंवा त्यांची आठवण करून त्यांचे स्मरण करावे. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ जर ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर देखील वाचवू शकत नाही. म्हणून गुरूंचा वरदहस्त आपल्यावरती असणं हे खूप गरजेचं असतं. गुरूंमुळे आपल्याला योग्य मार्ग मिळतो, ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या देखील दूर होत असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. पस्तीस वर्ष धन, संपत्ती, पैसा कमी पडणार नाही. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. गुरुपौर्णिमा दहा जुलैला आहे, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची पूजा सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. धर्मशास्त्रामध्ये सांगितले असं जातं, पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णाला काही वस्तू जर आपण अर्पण केल्या तर आपल्यावरती देवी लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची देवी आहे, जी माता पार्वतीचं स्वरूप आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी मानली जाते. तिला पार्वतीचे रूप मानून तिची पूजा केली जाते आणि अन्न पौर्णिमेला तिची पूजा केल्याने घरामध्ये सुख संपत्तीही टिकून राहत असते आणि अन्नधान्याची कमतरता भासत नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केल्याने घरातील सर्व दोष हे देखील दूर होत असतात. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अन्नपूर्णा माता ही घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवत असते. आपल्या कुटुंबातील सदस्यांचं आरोग्यही चांगलं राहतं आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होते. आणि म्हणूनच तुम्ही आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्कीच ठेवली पाहिजे. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे आणि संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य ही अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून दररोज तिची पूजा आपल्या घरामध्ये करावी आणि आपले धर्मशास्त्र असे आपल्याला सांगते. परंतु दररोज आपल्याला तिची पूजा करणे शक्य होत नाही, म्हणून किमान पौर्णिमेला तरी तिची विशेष पूजा ही आपल्याकडनं जेव्हा झालीच पाहिजे. जेव्हा मुलगी आपलं लग्न करून सासरी जाते त्यावेळेस माता अन्नपूर्णेची मूर्ती तिच्यासोबत दिली जाते. याच हेतूने दिली जाते की मुलीने अन्नपूर्णाची पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात ती जाईल त्या घरात ती अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये. जी स्वयंपाक करेल तर त्याची रुची यावी, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये किंवा घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर तर अन्नपूर्णा टिकत नसेल, अन्नधान्य जास्त प्रमाणात वाया जात असेल, तर खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल किंवा तुमच्या कष्टाला किंवा मेहनतीला यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल तर तुम्ही हा उपाय पौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे.
आपल्या गुरूंची मूर्ती, स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घरातील स सर्व देवी देवतांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला दिवासुद्धा लावायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला बसून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती ही तामणामध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमो नमः या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि जर तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्र म्हणता येत असेल तर त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर मूर्ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये, खोलगट प्लेटमध्ये तुम्हाला ती मूर्ती ठेवायची आहे. अगोदर प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं, त्यावरती मूर्ती ठेवायची. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे घेऊ नका. अखंड तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला हळद आणि कुंकू टाकून लाल पिवळे अक्षदा तुम्हाला बनवायचे आहेत, म्हणजेच लाल पिवळे तांदूळ तुम्हाला करायचे आहे. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने ते तांदूळ घ्यायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना सुद्धा ओम अन्नपूर्णा देव्यै नमो नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे, म्हणजेच त्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक रुपयाचे एक नाणं तुम्हाला त्या अक्षदांवरती ठेवायचं आहे त्या प्लेटमध्ये. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे. त्या एक रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. लाल फूल असतील तर लाल फूल अर्पण करायचं आहे. ही संपूर्ण पूजा तुमच्या देवघरामध्ये करून झाल्यानंतर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनवरती गॅसच्या शेगडीवरती एक कुंकू आणि स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला हळदी कुंकू चार डॉट आणि कडेने दोन दोन लाईनसुद्धा अर्प टाकायचे आहेत. हळदी कुंकू लावायचं आहे आणि धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. घरामध्येच आपल्याला म्हणजेच किचनमध्येच ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती तिथेच तुम्हाला दिवसभर आणि रात्रभर ठेवायची आहे. त्यानंतर एका व्यवस्थित ईशान्य कोपऱ्यात जर जागा असेल तिथे ठेवा, नसेल ईशान्य कोपऱ्यात जागा तर दक्षिण दिशा सोडून पूर्व पश्चिमेला तोंड होईल अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर यातले थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे, थोडेसे तांदूळ आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये मिक्स करायचे आणि बाकीचे जे तांदूळ आहेत तर ते तसेच अन्नपूर्णा देवीच्या ती वाटी जी असते ज्या ठिकाणी आपण अन्नपूर्णा देवी आपल्या देवघरामध्ये ठेवतो त्यामध्ये टाकायचे आहे. बाकीचे सर्व उरलेले तांदूळ तुमच्या साठवणीच्या तांदळात मिक्स करा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.